जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाला मोठा धक्का. गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या नेत्याने दिलाय तडफडाकी राजीनामा. शिंदे यांच्यावर नाराज, भेट घेऊन सुद्धा काहीच तोडगा न निघाल्याने बड्या नेत्याने मोठ्या पदाचा राजीनामा दिल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून शिंदे गटात जे काही इनकमिंग होत होतं त्याला ब्रेक लागला. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने अनेक ठिकाणी प्रवेश हे रोखले, कारण वाहत्या गंगेत हात धुवून घेण्यासाठी अनेक जण शिंदे गटात भाजपामध्ये गेले होते. मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि आता शिंदे गटालाच गळती लागलेली आहे. शिंदे गटाचे अनेक महत्त्वाचे नेते हे इतर पक्षांच्या संपर्कात आहेत आणि आता जे काही राज्याचा कारभार चालू आहे त्याच्यावर नाराज असलेली जनता, तसेच नाराज असलेले पत्रकार असतील किंवा इतर सामान्य लोक, यामुळे आता या सरकारचं काहीच खरं नाही असं दिसत असताना आता शिंदे गटाला गळती लागलेली आहे. शिंदे गटाचे जुने आणि जाणते असे नेते असलेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला तळ ठोकून राहिलेले असे नेते यांनीच राजीनामा दिलेला आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांनी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी ही 3 वर्षापासून घेतली होती. त्यांनी अनेक वेळा एकनाथ शिंदे यांच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न केला आणि येथील समस्या मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु शिंदेंनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यांनी आज आपल्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देऊन पुढील पक्षात ते जाणार असल्याचं स्पष्ट केल्याचं दिसत आहे. त्यामुळे अनेक दिवसापासून शिंदे गटात अंतर्गत असलेला वाद हा आता समोर आलेला आहे. शिवाजीराव सावंत आणि माजी मंत्री तानाजीराव सावंत यांच्यात अगोदरपासूनच जे काही जिल्ह्यात वाद होते, त्यामुळे शिवाजी सावंत हे संपर्क प्रमुख असताना ते तानाजी सावंत यांचा फोटोसुद्धा बॅनरवर टाकत नसायचे आणि तानाजी सावंत यांनासुद्धा एकनाथ शिंदे यांनी मंत्रिपद न दिल्याने तानाजी सावंतसुद्धा हे गेल्या 8 ते 9 महिन्यापासून नाराज आहेत आणि ते भूम परांडा वाशीचे आमदार असले तरी ते पुण्यातच असतात. त्यामुळे परांड्याची विधानसभेची जनतासुद्धा त्यांच्यावर नाराज आहे. त्यामुळे आम्ही आमदार निवडून देऊन त्याचा काय फायदा झाला, तो आमदार विधानसभेत प्रश्न मांडत नाही आणि काहीच करत नाही. त्यामुळे परांड्यातील जनतासुद्धा त्यांच्यावर नाराज असलेली. आताच त्यामध्येच शिंदे गटाचे हे महत्त्वाचे नेते शिवाजी सावंत यांनी सुद्धा राजीनामा दिल्याने आता शिवाजी सावंत हे ठाकरेंच्या पक्षात जाणार असल्याची मोठी चर्चा आहे. कारण त्यांनी सांगितलं की मी संपर्क प्रमुख असताना माझ्याशिवाय मला काही विचारात न घेता एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी येथे तालुका प्रमुख असतील किंवा इतर शहर प्रमुख असतील यांच्या नेमणुका केल्या. माझ्या पदाचा काय फायदा झाला? मी गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत होतो, त्यांच्यापासून 3 वर्षापासून मी संपर्क प्रमुख आहे, परंतु मला विचारात घेतले जात नाही. त्यामुळे आता मी पक्षाचं शिंदे गटाचं काम थांबवत आहे आणि लवकरच नवा निर्णय जाहीर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे येत्या काळात शिवाजी सावंत हे ठाकरेंच्या संपर्कात येऊन सोलापूर जिल्ह्यात ठाकरेंची शिवसेना वाढवतात का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवाजी सावंत यांना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षात प्रवेश करून घ्यावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी उद्धव ठाकरे समर्थक, शिवसेना UBT, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, मी ठाकरे समर्थक असं नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.